मी विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं फिरत असताना मी शेवटला हे सांगत होतो की विधानसभेपेक्षा माझं ध्येय आहे कसल्याही परिस्थितीत मला विटा नगरपालिकेची सत्ता घ्यायची आहे. आणि त्यासाठी तयार केली आणि कशासाठी घ्यायचं काय आम्हाला तुमची जिरवायची नाही काय आता तुम्हाला दिलं ना चाळीस चाळीस वर्ष पन्नास पन्नास वर्ष लोकांनी तुम्हाला संधी दिली, तुम्ही काय करू शकला नाही, तुम्ही करू शकला नाही म्हणून लोक आज आमच्या पाठीमागे उभं राहण्याचा प्रयत्न करतात. तुम्ही तुमच्या मनोगतात भाऊ सांगितलं की अनेक पाठिंबे होते. मी दरवेश भैयांच्या कार्यक्रमात सांगितलं बापू की दरवेश भैया तुम्ही त्या माळीची गाठ सोडली, फक्त गाठ सोडायचा बा बाकी होता. एक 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 मोती आता काय तुम्हाला सांगायचं, भाऊ म्हणते ते काय चुकीचं नाही, भाऊ कुणालाच तिकडे राहायचं नाही, त्याला कारण आहे. आज suhas babar काय देऊ शकतो का? काय देऊ शकत नाही, त्याला त्याची तेवढी परिस्थिती नाही. वडिलांच्या पश्चात होणारी पहिली निवडणूक आम्ही आज आमचं कुटुंब लढतोय. आमच्या कुटुंबात निर्णय करणार सुद्धा आम्ही दोघंच आहे. ते अशा परिस्थितीमध्ये ही माणसं याला आमच्या घर मी समजा कोणाला देऊ शकलो, मी एखाद्याला कोणाला देऊ शकलो असतो. अशोक भाऊ मी त्याच्या एवढा मोठा आहे, काय बोलता राजकारण कुठल्या थराला? ज्या माणसाकडे एवढ्या मोठ्या बँक आहेत, ज्या माणसांच्या एवढ्या मोठ्या संस्था आहेत, त्या माणसांना suhas babar काही देऊ शकत नाही. हा मात्र अशोक भाऊने आशीर्वाद इतका मोठा मला दिलाय की त्याचा त्रास तुम्हाला फार व्हायला लागला. त्यामुळे द्विविधा तुमच्यामध्ये निर्माण व्हायला लागले. मला असं वाटतं की तुम्ही थोडं मनात विचार करायला पाहिजे, कारण भाऊ त्यांनी टीका माझ्यावरती करू द्या, त्यांनी सुमित भाईंवरती टीका करू द्या, आम्ही ते स्वीकारू, अगदी खिलाडू वृत्तीने स्वीकारू. पण मला असं वाटतं की त्यांनी तुमच्यावरती काय बोलायला नाही पाहिजे, त्यांनी बापूंच्यावरती काय बोलायला नाही पाहिजे. ज्या माणसांच्यामुळं पंधरा वर्ष सत्ता आपली नगरपालिकेची टिकून आहे, कधी ना कधी तरी त्या माणसांची मदत झाली आहे. मदत केलेल्या माणसाची प्रतारणा कधी करायची नसती. या मताचं मी कुटुंब आमचं कुटुंब आहे आणि मी ते मानणारा छोटासा कार्यकर्ता आहे. मला असं वाटतं की तुम्ही त्या बाबतीत बोलायला नाही पाहिजे. तुम्ही बाह्यांवर बोला.